पहलगाम हे जम्मू काश्मीरमधील एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणूनही ओळखलं जातं. पण मंगळवारी दुपारी 2:30 वाजता बैसरण व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने या शांत व्हॅलीचं सौंदर्य रक्तरंजित झालं. मंगळवारी दहशतवाद्यांनी पहलगाममधील बैसरण व्हॅलीमध्ये अचानक गोळीबार केला, ज्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला आणि अनेक पर्यटक जखमीही झाले. 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर हा सर्वात प्राणघातक हल्ला मानला जातो. आता या हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. पण या दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील हे नयनरम्य पर्यटन स्थळच का निवडलं असावं, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दहशतवाद्यांनी हल्ला करण्यासाठी बैसरण हेच ठिकाण निवडण्याचं पहिलं कारण म्हणजे बैसरणची भौगोलिक रचना. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातलं पहलगामच्या दक्षिणेला 5 किलोमीटर अंतरावर बैसरण आहे. बैसरणच्या आजूबाजूला पीर पंजाल डोंगरगंगा आणि त्याची बर्फाळ शिखरही दिसतात. पाईनची झाडं आहेत, पण बैसरण जितकं सुंदर आहे तितकंच अवघड देखील आहे. या ठिकाणी पोहोचणं हे खूपच अवघड आहे, कारण बैसरणला जायचं म्हटलं तर ट्रेक करावा लागतो. 4 व्हीलर किंवा 2 व्हीलरने इथेपर्यंत जाता येत नाही. आता हा ट्रेकही तितका सोपा नाहीये. खडकाळ वाट, चढ चिखल निसरटे रस्ते, दरी, आजूबाजूला असणारे जंगल, कुरण यामुळे बैसरणचा ट्रेक अवघडच आहे. पहलगाम पासून बैसरणला जायचं असेल तर एकतर पायी चालत जावं लागतं किंवा घोड्यावर जाण्याचीही सोय आहे. एखाद्या हेल्दी माणसाला न थांबता हा ट्रेक करून जायचं म्हटलं तरी किमान तासभर लागतो. सुरुवातीचा थोडा रस्ता वाहनाने पार करावा लागतो, पण वरपर्यंत वाहनाने जाता येत नाही. खरं तर आधी या ठिकाणी गाडीने जाता यावं यासाठी रस्ते बनवले होते, पण त्यानंतर इथे प्रायव्हेट कॅबचं प्रमाणही वाढलं. त्यामुळे इथल्या घोडेवाल्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी आंदोलन करून कॅब बंद केले. त्यानंतर रस्त्यांची अवस्थाही बिघडली. याचाच अर्थ अशा ठिकाणी जर काही इमर्जन्सी सिच्युएशन आली तर मदत पोहोचायला अर्धा ते पाऊण तास हा लागणारच. आता दहशतवाद्यांनी नेमका हाच वीक पॉइंट धरून हल्ला करण्यासाठी बैसरण हे ठिकाण निवडल्याचं बोललं जातंय. हे ठिकाण निवडल्यामुळे पहिली गोष्ट झाली ती म्हणजे लोकांना लवकर मदत मिळाली नाही. वेळेवर उपचार मिळाले नसल्यामुळे अनेक जणांचा मृत्यू झाला. कारण इथून जखमींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं तर उचलून घेऊन जाण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. आता अशा परिस्थितीत 2 किलोमीटरचा उतार उतरून पहलगाम पर्यंत जखमींना पोहोचवणं शक्य नव्हतं. पण हा केवळ योगायोग नव्हता, हे दहशतवाद्यांचं प्लॅनिंग होतं. कारण केवळ मदत उशिरा पोहोचावी हाच त्यामागचा हेतू नव्हता. सिक्युरिटी फोर्सेस याला जास्तीत जास्त वेळ लागला तर तितकाच वेळ दहशतवाद्यांना पळून हल्ल्याच्या ठिकाणावरून जाण्यासाठी मिळणार होता.
त्यामुळे हे ठिकाण हल्ल्यानंतर पळून जाण्याच्या दृष्टिकोनातूनही दहशतवाद्यांसाठी फायद्याचं होतं. आता यामागचं दुसरं कारण म्हणजे इथली सुरक्षा व्यवस्था. पहलगाम हे एक महत्वाचं पर्यटन ठिकाण आहे. इथल्या निसर्गामुळे लोक इथे येतात इतकंच यामागचं कारण नाहीये, तर पहलगाम हा अमरनाथ यात्रेचा पहिला टप्पा मानला जातो. इथून भाविक अमरनाथ यात्रेची सुरुवात करतात, त्यामुळे या ठिकाणाचं धार्मिक महत्वही तितकंच आहे. त्यामुळे पहलगामला येण्याचा लोकांचा कल जास्त असतो. दरवर्षी काश्मीरला येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढत चालली आहे, तसं बैसरनला येणाऱ्या लोकांची संख्याही वाढली आहे. त्यातही मार्च ते जुलै या महिन्यांमध्ये रोज शेकडो पर्यटक 30 एकरवर पसरलेलं बैसरण बघायला येतात. पण धक्कादायक गोष्ट अशी आहे की काश्मीरमध्ये असलेल्या या भागात जिथे इतक्या मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात तिथे सुरक्षा व्यवस्थेचा अभाव असल्याचं बोललं जातं. आणि नेमक्या याच गोष्टीचा फायदा घेत दहशतवाद्यांनी बैसरणला टार्गेट केलं अशीही चर्चा देखील चालू आहे. बैसरणला गेलेलं एक पर्यटक असंही म्हणतायत की आम्ही पहलगाम पासून बैसरणला जात होतो तेव्हा रस्त्यात आम्हाला एकही पोलीस कर्मचारी किंवा सैनिक सुरक्षेसाठी तैनात असल्याचं दिसलं नाही. मुळात बैसरणला सेफ झोन मानलं जायचं, त्यामुळे या ठिकाणी फारसे सुरक्षा रक्षक नव्हते असंही सांगण्यात येतंय. पण माजी जनरल GD Bakshi यांनी या हल्ल्यानंतर माध्यमांशी बोलताना सैन्यातली भरती कमी केल्याचा परिणाम बैसरणमध्ये दिसला. ही भरती कमी झाल्यामुळे जे सैनिक आता सेक्टर 9 RR या तुकडीत काम करतात त्यांना दोन भागांवर लक्ष ठेवावं लागतंय. बैसरणचा डोंगराळ आणि दाट जंगलचा भाग विचारात घेता इथे जास्त सैनिकांची गरज होती असा दावा त्यांनी केलाय. आता या कमतरतेमुळे बैसरण सारख्या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला करण्यासाठी हेच ठिकाण निवडलं असंही बोललं जातंय. हा हल्ला केवळ पहलगामवरच नव्हे तर देशाच्या सुरक्षेवरही हल्ला झालाय. तर बैसरणवर हल्ला करत दहशतवाद्यांनी काश्मीरच्या पर्यटन व्यवसायावरच घाव घातलाय. बैसरण, पहलगाम इथली सगळी अर्थव्यवस्था ही पर्यटनावरच चालायची. मुळात काश्मीरला मागच्या काही वर्षात पुन्हा उभारी घेण्यासाठी पर्यटन व्यवसायच महत्वाचा ठरला होता. पण पर्यटकांच्या आवडत्या ठिकाणांपैकी बैसरणवर केलेला हा वार काश्मीरच्या पर्यटनावर आणि अर्थातच अर्थव्यवस्थेवर सुद्धा झालाय. आता भारत सरकार यावर लवकरात लवकर काय भूमिका घेणार हे येणाऱ्या काही दिवसातच समजेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.